या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
बसायचं नाही. आज आपल्या या आंदोलनाची सुरुवात होते आणि मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो, जोपर्यंत आपल्या पूर्ण मागण्या त्या ठिकाणी मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आपण त्या ठिकाणी अशाच पद्धतीने त्या ठिकाणी चालू ठेवणार आहेत. मगाशी त्या ठिकाणी नरेश ढोमेंनी सांगितलं, ती देखील आमची एक मागणी आहे. जेरबंद केलेले बिबटे हे बिबट निवारण केंद्राशिवाय कुठेही सोडायचे नाही. आता पंधरा दिवसापूर्वी दादा आणि साहेब मी तुम्हाला सांगू इच्छितो, पंधरा दिवसापूर्वी आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आम्ही एक प्रसंग आहे. एका पिकअप मध्ये एका पिंजऱ्यामध्ये एक बिबट्या घेऊन आले आणि पारगाव रोडला त्या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या पारगाव रोडला आमच्या समोर तो बिबट्या त्या ठिकाणी सोडला. वाणी साहेब, परिस्थिती अशी आहे की या भागामध्ये ज्या दिवशी शिवण्यावरती हल्ला झाला, पाच किलोमीटरच्या परिसरातल्या विविध गावांमधून विविध वाड्या वस्त्यांवरून जवळपास आठ ते दहा लोकांचे फोन आले. एक तासामध्ये ताई जर मला सांगा तीन चार किलोमीटर दिसत असतील तर या भागात बिबट्यांची संख्या असेल किती? आणि मी तुम्हाला सांगतो, वनाधिक त्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी आम्हाला सांगतात शिरूर तालुक्याच्या बिबट्यांची संख्या पाचशे छत्तीस वर आहे. मी तुम्हाला सांगतो, ही त्यांच्या रेकॉर्डला पाचशे छत्तीस ची संख्या त्या ठिकाणी असेल, परंतु एकट्या जांबूतमध्ये, पिंपरखेडमध्ये आणि काठापूरमध्ये ही संख्या जवळपास साडेतीनशेच्या वर त्या ठिकाणी असणार आहे. कारण मी जो अभ्यास केला आहे वन विभागाच्या बाबतीमध्ये, मी चार पाच वर्षामध्ये जे लेखन केलंय या पुराव्यानिशी मी ही संख्या त्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. ही संख्या तालुक्यामध्ये पाचशे पस्तीस छत्तीस असेल, पण या तीन गावांमध्ये ती संख्या जवळपास साडेतीनशेच्या पेक्षा जास्त असेल असं मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.